नमस्कार, आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला मेथीची भाजी दाखवणार आहे. अगदी पारंपरिक अशी मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील ही पारंपरिक रेसिपी आहे. जसं की मी तुम्हाला नेहमी सांगते की भागानुसार पदार्थ हा बदलला जातो, तसंच माझ्या घरामध्ये खूप म्हणजे 2-3 पिढ्यापासून चालत आलेली ही पद्धत आहे. माझ्या आजीपासून पणजीपासून सगळेच ही भाजी बनवायचे, तर त्याच पद्धतीने मी आज तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मेथीच्या भाजीसाठी आपल्याला काय लागणार आहे ते बघूया. ही एक जुडी मेथीची भाजी आहे जी की मी स्वच्छ साफ करून अशी घेतलेली आहे. एक जुडी मेथी, चवीनुसार मीठ, 2 कांदे आहेत, लसूण आहे, एक 8 ते 10 पाकळ्या लसूण आहे, एक टोमॅटो, मोठा टोमॅटो असा घेतलेला आहे मी, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत आणि तेल. आणि बघा, आजची भाजी ना माझ्या घरामध्ये ही भाजी तव्यामध्ये केली जाते. लोखंडी तवा असतो ना, त्यात आम्ही ही भाजी करतो. हिरवीगार छान भाजी, मला एकदम कोवळी लुसलुशीत भाजी आहे, बघू शकता छान भाजी मिळाली आहे. आता मी ही भाजी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेते, नंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. बघा, ही टोपली घेतली आहे मी, छान पसरट भांडं घ्यायचं कधीही भाजी धुवायला, माती छान मग त्याची निघून जाते. भाजी या पाण्यामध्ये घालणार आहे आणि आता नळाखाली ही भाजी स्वच्छ मी 2 ते 3 वेळा मी धुवून घेते. कट करून घेऊया आपण. हा टोमॅटो आहे जो की मी कट करून घेत आहे. अशा छान पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. टोमॅटो आपला कट झाला आता. लसूण आहे ना आपल्याला एकदम असा बारीक असा आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने असं छान बारीक असं आपल्याला चिरून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने बाकीचं सुद्धा मी चिरून घेते. बघा, आपलं सर्व कट करून झालं आहे. कांदा चिरला आहे, मिरची चिरून घेतली आहे, टोमॅटो आणि लसूण. तवा ठेवला आहे मी, एक 3 चमचे तेल घातलं आहे याच्यामध्ये. गरमसुद्धा झालं आहे आपलं तेल. मराठवाड्यात ना हिरव्या पालेभाज्यांना जिरं घालत नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला जिरं दिसणार नाही. या भाजीमध्ये तुम्हाला जिरं नाही दिसणार. लगेचच आपल्याला कांदा घालायचा आहे आणि लसूणसुद्धा घालून घ्यायचा आहे. छान एकत्रित करून घ्यायचं आहे हे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. छान खालीवर करून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो आपल्याला सर्वात शेवटी घालायचा आहे. होऊ द्यायचा आता कांदा आपल्याला छान भाजू द्यायचा अगोदर. लसूणसुद्धा आपला सॉफ्ट होईल तोपर्यंत. सर्वात शेवटी टोमॅटो. आता आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. मिक्स करूया आणि यावर मीठ घालते. कांदा लवकर, टोमॅटो आणि कांदा लवकर सॉफ्ट होईल आपला, म्हणून आत्ताच मीठ घालत आहे. भाजीला नेहमी बेतानेच मीठ घालायचं, कारण पालेभाज्या आहेत तर शिजून त्या अगदीच कमी होतात. सॉफ्ट होऊ द्यायचं आता ह्याला छान आणि नंतर आपल्याला भाजी घालायची आहे. भाजी घालून घेऊया. टोमॅटो आपला सॉफ्ट झाला आहे. हळूहळूच आपल्याला ही भाजी घालायची आहे, कारण अगोदर भाजी कशी जास्त असते, नंतर शिजून ती कमी होते, म्हणून आपल्याला थोडी थोडी करून घालायची आहे. या पद्धतीने हळूहळू घालून मिक्स करायची छान.
आपल्या रेसिपीज नक्कीच घरी ट्राय करत जा. तुमच्या मित्रमंडळींबरोबर आपली लिंक शेअर करत जा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. बघा हळूहळू कमी होत आहे आपली भाजी. उरलेली भाजीसुद्धा घालून घेऊया. बघा छान पाणी सुटलं आहे भाजीला. या पाण्यामध्येच ही भाजी शिजणार आहे. आणि मी ना फक्त पानं घेत नाही भाज्यांचे, बघा असे काड्यासुद्धा घ्यायच्या आहेत भाजीच्या. ह्याच्यात पण छान जीवनसत्व असतात, त्यामुळे आपल्याला काड्यासुद्धा घ्यायच्या आहेत भाजीच्या. झाकण देऊया आता ह्याच्यावरती, म्हणजे ह्या काड्यासुद्धा आपल्या शिजून निघतील. झाली आहे आपली भाजी. हे बघा पाणी पूर्ण आता त्याचं सुक्कं झालं आहे, एकदम पाणी आटलेलं आहे सर्व पाणी. बघा गॅस आपण बंद करूया आणि ही भाजी सर्व करूया. बघा जवळून अशी दिसत आहे आपली भाजी, कुठेही काळी पडलेली नाही, एकदम अशी हिरवीगार अशी भाजी झालेली आहे. आणि ही भाजी ना, हे बघा हा जो लसूण आहे याच्यामध्ये घातलेला, कट करून जो आपण लसूण घातले ना, तो दाताखाली आला की एवढा छान लागतो ना, खूपच सुंदर त्याची चव, अतिशय छान अशी चव लागते. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर खा किंवा चपातीबरोबर खा, खूपच छान अशी चव आहे हिची. माझ्या घरातली ही पारंपरिक अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि घरी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. भाजी आवडल्यास मला कमेंट करूनही सांगा. आपली लिंक जास्तीत जास्त शेअर करा, तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक यांच्याबरोबर आपली लिंक शेअर करत जा. आणि जे कोणी आपल्या व्हिडिओवर नवीन असतील त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.